हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज होता शनिवार. तर शनिवारचा मला काही टिफिन वगैरे नसतो करायचा, त्याच्यामुळे माझं रुटीन कसं असतं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मी लेटच उठते शनिवारची, कारण टिफिन नसतो द्यायचा. पण काल ह्यांनी सांगितलं नव्हतं की द्यायचा आहे नाही द्यायचा आहे, दरवेळेस सांगत असतात, पण मला कन्फ्यूज होते मी. आणि भाजीला वगैरे मी काहीच तयारी केली नव्हती. म्हटलं शनिवार आहे आज नेतात की नाही, आणि केला तरी नेत नाहीत मग, कारण त्यांचं जर कन्फर्म असेल ना नाही न्यायचा तर नाहीच नेत. तर मग पाणी ठेवलेलं मी 7:45 वाजता I think उठलेले मी आणि पाणी ठेवलं आंघोळीसाठी. आणि त्याच्यानंतर ना थोडीशी एक्सरसाइज वगैरे केली आणि आता नाश्त्याची तयारी चालू केली. तर रात्रीच्या भरपूर शिळ्या चपात्या होत्या रात्रीच्या आणि काल सकाळच्या अशा शिळा होतं, त्याच्यामुळे म्हटलं आज हेच करावं, तुकडं करावं नाश्त्याला, म्हणून बारीक बारीक तुकडे केले त्याचे आणि थोडंसं पाणी शिंपडून ठेवलं, कारण कडक झालेली चपाती मग थोडी मऊ होते, त्याच्यामुळं मग पाणी शिंपडून थोडं ठेवलं ना की बरोबर मऊ वगैरे होतं, तुकडं पण खायला बरं लागतात. तर ते केलं. त्याच्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली आणि यांच्यासाठी पाणी ठेवलं आणि लागले देवपूजेला. म्हटलं आज टिफिन वगैरे नाही करायचा तर लवकर देवपूजा करून घ्यावी. तर देवपूजेच्या सगळं तयारी केली आणि मी पितांबरीनंच घासते हे सगळं. तर हे पातेल्यामध्ये मी ताजं पाणी भरून घेतलेलं आंघोळ झाल्यानंतर आणि तेच मग यूज केलं. तर बघा इथे देवपूजा करून घेतली आणि हार काही लवकर येत नाही, 9:30ला हार येतो, मग आल्यानंतर तो घालते मी. तर देवपूजा झाली आता आणि आता घेतले मी स्किन केअर करायला. तर ही सगळी झोपलेली होती, मग मी त्याच्या आधीच देवपूजा करून घेतली. यांचं म्हणणं असतं की आंघोळ केल्या केल्या देवपूजा करून घेत जा, नंतर बाकीचं करत जा. पण टिफिन असल्यामुळं ना मला वेळच भेटत नाही. हे दोघं गेल्यानंतर आणि हे पण ऑफिसला गेल्यानंतर मग मी देवपूजा करत असते निवांत, कारण टिफिनच्या गडबडीमध्ये हे दे ते दे त्यांचं चालूच असतं. आणि 10ला तर ह्या दोघांना क्लासला जायचं असतं, 9:30चा टायमिंग आहेत पण 10 वाजता जातात ही दोघं, तर त्याच्यामुळे मग त्यांचं पण उरकायचं असतं. मग देवपूजा गडबडीत काय होत नाही, त्याच्यामुळे मग मी ही दोघं गेल्यानंतरच करते देवपूजा. आणि ह्यांचं म्हणणं असतं की लवकर केली पाहिजे, तर तसं काय होतच नाही. आणि हे तर करतच नाहीत देवपूजा वगैरे, ह्यांचं तर नादच सोडायचा, अजिबात तसला नाद नाही त्यांना. फक्त त्यांचं ते उरकतात, नाश्ता वगैरे करतात आणि मग जातात. तर देवपूजा वगैरे सगळं मीच करते. तर आता स्किन केअरमध्ये काय नाही, फक्त सनस्क्रीन लावली आहे, मॉइश्चरायझर वगैरे काहीच नाही आहे. सनस्क्रीन लावली आणि टिकली लावली बस. केससुद्धा नाही विंचरले, मला केस विंचरायचा पण कंटाळा आलेला, कंटाळा आणि म्हणलं जाऊ दे आता कुठं केस विंचरत बसू.
तर मग नुसतं सनस्क्रीन लावलं आणि केस आहे तसेच ठेवले आणि वरती टिकलीच लवकर येत नव्हती हाताला. मी वरती डबी ठेवली टिकलीची, कारण खाली असली की ही सगळी दोघं वाट लावतात टिकलीची. एकदम छोट्या छोट्या टिकल्या आणि सगळ्या सांडून जातात. मग त्या सगळीकडं टिकल्याच टिकल्या करून टाकतात ही दोघं पण, अजिबात ठेवत नाही. तर 2-3 वेळा असंच झालेलं आहे, तेव्हापासून मी आता वरतीच ठेवते. तर हातालाच येत नव्हती पटकन टिकली, फायनली आत्ता आली आणि फक्त टिकली लावली आणि सनस्क्रीन लावली आणि बस. आता पुढच्या कामाला लागूया. आता नाश्ता पहिला केला पाहिजे, तर नाश्त्याच्या तयारीला लागते. तर उठल्या उठल्या माझं काम असतं पहिलं टीव्हीला देवाची गाणी वगैरे लावायचं. तर आज पण लावले होते. आणि ते बघा उन्हाळ्यात मला अशा बारीक बारीक फोड्या येतच असतात, गरमीमुळं का काय काय माहीत. तर आता पण यायला सुरुवात झाली आहे, तर आलेल्याच येत नाही तर कधी माझ्या चेहऱ्यावर नसतात. आणि इथं घेतला मग आता नाश्ता करायला कांदा वगैरे चिरला, नॉर्मल तुकडं जसं करतो तसंच, पण शेंगदाणे माझ्याकडून विसरतात दरवेळेस. तर ह्यावेळेस मग म्हटलं शेंगदाणे ध्यानाने टाकले आणि इकडे तुळस वगैरे ठेवली, त्याला गरम वाफ जाती झाडांना, त्यामुळं खिडकी मग या साईडून बंद करते आणि इकडून छोटीशी थोडीशी जागा आहे तिकडून उघडते. तर शेंगदाणे माझं भाजून घेतले आणि जी चपाती करून ठेवलेली ती पण मिक्सरला फिरवून घेतली. तर मिक्सरला फिरवल्यामुळे ना एकदम बारीक होते आणि तुकडं खायला पण छान लागतात, तर त्याच्यामुळे मिक्सरला फिरवून घेतले. तर गावाला तर पहिलं आम्ही असंच तुकडं मोठं मोठं करायचो आणि त्याचं तसंच तुकडं बनवायचो. तेव्हा काय आयडिया पण नव्हती मिक्सरची वगैरे, काय मिक्सर होता पण आयडिया नव्हती की मिक्सरमध्ये बारीक वगैरे करावं, हातानंच सगळे चुरायचे. तर आता आम्ही दोघांसाठी नाश्ता मी करायला घेते, कारण ह्या दोघांना दिलं होतं दूध, कारण हे असलं काय खात नाहीत नाश्त्याला. तर त्या दोघांना दूध दिलेलं आणि आमच्यासाठी घेतलेली तुकडे आणि चहा केलेला. तर आज ह्यांना मी चहा दिला, हे चहा पित नाहीत पण आज यांच्यासाठी मी केला होता चहा. तर आता नाश्ता करून घेतो. या सगळेजण नाश्ता करायला बघा चहा आणि तुकड्याचा. तर आता वाजले 10:15 आणि ह्या दोघांना आत्ता जस्ट क्लासला सोडले आणि आता काम उरकते. तर सगळं काम बाकी आहे तसंच. तर 10:17 झालेत बघा. आणि तुम्हाला दाखवते कसा पसारा पडलाय घरात. ही ट्युशनला गेल्याशिवाय आणि हे ऑफिसला गेल्याशिवाय मला काय उचलताच येत नाही. तर चला आता काम करूया पटापट. तर इथे इस्त्री ह्यांनी त्यांच्या कपड्याला इस्त्री केली, तर इस्त्री आणि बेडशीट असंच पडलंय बघा. आणि झाडू वगैरे मारायचा आहे, तर हार आत्ता आलाय, तर हार बेडवर ठेवला, आता घालायचा देवाला. आणि असा सगळा पसारा इथं बघा, एवढी कपडे ती आज पूर्ण टप भरलाय आणि डेलीचेच असतात एवढे कपडे. तर किचनवर पण राडा पडलाय. तर आता फटाफट उरकायला घेते.
हॉल झालाय सगळा क्लीन वगैरे आणि लादी वगैरे पुसली आहे बघा. इकडे या दोघांनी बदाम वगैरे खाल्लेले नाहीत आज, तर ते राहिले. आणि आता इथले हॉलमधली लाईट बंद करते आणि आता आपलं चालू काम होणार आहे किचनमध्ये. तर इकडं बघा, हे पण पुसून वगैरे झालंय. इथे मशीन काढून ठेवले, टॉवेल इकडं बाहेर सुकत ठेवलेत, ओले झालेले असतात त्यामुळे. आणि आता आज घेतले आळूची पानं. आराध्याला लय दिवस झालं खायचे आळूवडी, पण पानच भेटत नव्हती. तर ती भाजीवाली येते, तिला किती दिवस झालं सांगितलं होतं की पानं घेऊन येता, आज त्यांनी घेऊन आलेत. आणि लय छोटी छोटी आहेत पानं, तर आता याची होईल तेवढी वडी करायची. तर संध्याकाळी करणार बहुतेक, आत्ता नाही करणार मी. आणि आता इथे भांडी, तर आता भांडी घासून घेते. तर ही फक्त नाश्त्याचीच भांडी होती आणि स्वयंपाक तर माहिती आहेच तुम्हाला, अजून बाकी होता. तर असं फुल हा स्लीवचा ड्रेस घातला ना मला वैतागच येतो, कारण भिजतो सगळा पुढं आणि मग ते विचित्र वलवलं सगळं होतं. पण तरी पण हा टॉप ना बरेच दिवस झालं मी घेतलाय. आणि हे म्हणतात चांगली चांगली कपडे ठेवती कपाटात आणि घालत नाही, डेलीची कसली पण घालती. तर त्याच्यामुळं मी काढले घालायला, हा टॉप काढलाय जीन्सवरचा. आणि खाली लेगिन्स वगैरे कधी घालते किंवा जीन्स घालते रेग्युलर. आता गरमीचं पण जीन्स नको वाटते घालायला, पण म्हटलं यूज करून टाकावी जीन्स, पण खूप दिवस झालं ती जुनीच झाली आहे, तर मग तेच यूज करते मी. टॉप वगैरे घातले तरी पण त्याच्याखाली जीन्स वापरून टाकते. तर हा टॉप सारखा पुढे पुढे येत होता, तर लय वैताग येत होता. असं वाटतं की कधी कधी नकोच घालायला असं वाटतं, पण म्हटलं यूज तरी कधी करणार ना, असंच पडू नये, खूप दिवस झाला, त्याच्यामुळे घालते. आणि मी करणार होते आज पावभाजी, तर म्हटलं या दोघांना पावभाजी खूप आवडते तर पावभाजी बनवावी, पण हे नसणार आहेत खायला आणि त्याच्यामुळं मग म्हटलं उद्या संडे, तर उद्या हे घरी असतील बहुतेक, तर बघूया, त्यांच्या काही नक्की नाही सुट्टी, तर घरी असतील तर म्हटलं सगळ्यांनाच होईल पावभाजी, तर संडेला उद्या करता येईल. आणि ही डाळ आहे घेवड्याची, तर त्याची आमटी आम्हाला खूप आवडते, तर ती आत्ता मी करते. All time favourite. कोणाकोणाला आवडती डाळ आणि काय म्हणतात त्या डाळीला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर ह्या घेवड्याच्या डाळीमध्ये ना थोडीशी हरभऱ्याची डाळ पण टाकायची, आमटी लय छान लागते. तर थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकते. तर ही बघा रेशनिंगला मिळालेली आहे डाळ, लय मस्त आहे, खराब वगैरे काहीच नाही.
तर भिजत घालायला पाहिजे होती, लगेच शिजली असती, पण आता माझं अचानक ठरलं ही आमटी करायची, त्यामुळं आता अशीच शिजत घालते. तर इथे एका साईडला ठेवलाय भात आणि एका साईडला आता डाळ शिजत घालते, म्हणजे दोन्ही पण एकत्र होऊन जाईल. तर इथे कपडे बघा किती आहेत. ही आमची तिघांची कपडे सेपरेट आहेत, एक चादर पण आहे आणि यांची कपडे एक सेपरेट आहेत दुसऱ्या बादलीमध्ये. तर वाजलेत 11:30, सॉरी. आणि बाबू आलाय ट्युशनवर, नाही का नाही बाबू?
तुझ्या स्कूलला सुट्टी आहे?
हा, स्कूलला सुट्टी आहे आता.
उद्या चालू आहे स्कूल?
नाही, उद्या संडे ना, संडे.
हॉलिडे.
हा.
तुला सुट्टी आहे?
मला कायमच सुट्टी आहे.
मग पप्पाला?
पप्पाला काय माहिती. तर आता कपडेच राहिले धुवायची, कपडे धुवून घेते.
कपडे तरी
तर बरं झालं हे लवकर आली, कारण कपड्याला एकदा धुवायला बसलं की परत उठू वाटत नाही एकदा बसल्यावर. मग अर्ध्यातनं उठा, परत आणायचा, परत या, असं होतं. तर हे आलेत, आता कपडे धुवायला बसते. तर असंच कंटिन्यू करा. तर कपडे वगैरे धुतली आणि नंतर बघा दळण करायचं होतं मला ज्वारीचं, त्याच्यामुळे दळण करायला घेतलं. आणि इथे बघा ही डाळ आहे हरभऱ्याची, तर ती मला दळाय द्यायची. तर काल मी दिवसभर उन्हात टाकलेली आणि कालच काढून मी पिशवीमध्ये भरून ठेवली, म्हटलं उद्या देता येईल, म्हणजे शुक्रवारचं गिरण इथं बंद असते, तर मग त्याच्यामुळे म्हटलं आज देता येईल. तर आज परत एकदा बघितली, चेक केली तर मऊ पडलेली. मग काय करले, परत पिशवीमध्ये भरली, म्हटलं आज परत उन्हात टाकावी आणि लगेच संध्याकाळी दळायला द्यावी. तर ती परत स्वच्छ करून ठेवली पिशवीमध्ये भरून, म्हटलं चाळण मोकळी झाल्यानंतर मग चाळणीमध्ये उन्हामध्ये ठेवता येईल तसंच. आणि मग संध्याकाळी लगेच वाळल्यानंतर लगेच दळायला देता येईल. तर इथे करते ज्वारीचं दळण. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी ज्वारी कशी साफ वगैरे करून पावडर वगैरे लावून ठेवलेली, तो व्हिडिओ मी टाकलेलाच आहे. तर बघा आज पण तुम्हाला मी दाखवते की ही ज्वारी किती चांगली राहिली आहे, त्याच्यात एकसुद्धा किडा नव्हता. मी तुम्हाला लास्टला दाखवणार आहे दळण झाल्यानंतर की ज्वारी किती चांगली राहिली आहे. नाहीतर ना आपण पावडर वगैरे नाही ना काय टाकलं, अशीच जर आणून ठेवली ना तर हमखास त्याच्यामध्ये किडे हे होतातच होतात. तर दळण झालं की लगेच त्याच चाळणीमध्ये डाळ ओतली आणि उन्हामध्ये ठेवली. आहे तिथे जागा थोडी उन्हामध्ये ठेवायला, पत्रा आहे त्या पत्र्यावर ठेवली. आणि ज्वारी टाकण्यासाठी तांदूळ पण साफ करून घेतले. तर हे तांदूळ गावाकडून आणलेले आहेत रेशनिंगचे, तर ते क्वांटिटीनुसार घेतले ज्वारीचे आणि मग साफ करून त्याच्यामध्ये मिक्स केले. तर बघा हे दोनच खडं घावलेत त्याच्यामध्ये आणि जी आपण पावडर टाकलेली ती आहे. बघा एक सुद्धा किडा नाही दिसत आहे, फक्त एखादा दुसरा मेलेला किडा आहे.
बाकी एक सुद्धा किडा नाही आहे दळणात. तर पावडर टाकण्याचा हाच फायदा असतो, किडं त्याच्यातलं मारतात तर. तर बघा दळण वगैरे ठेवून आले आणि उन्हात गेल्यानंतर अजिबात म्हणजे एवढं ऊन लागते ना बाहेर की असं वाटतं जायलाच नको बाहेर. तर दळण वगैरे ठेवून आले, कारण एक वाजता ना, एकच्या नंतर ती लोकं झोपतात आणि मग बंद होते गिरण, त्याच्यामुळे ठेवून आले पटकन. आणि 12:45 झालेला आणि डाळ पण शिजली होती. तर कपडे वगैरे सुकत घालायचे राहिलेले फक्त माझे. तर म्हटलं डाळला फोडणी देऊन मग कपडे सुकत घालावे. तर डाळीला फोडणी दिली, नॉर्मल लसूण खोबरं वगैरे चटणी मीठ बस एवढंच टाकून, आणि मस्त डाळ उकळस्तवर कपडे म्हटलं सुकत घालेन, तर सुकत घातली कपडे.
तर आता 1:15 वाजून गेलाय आणि आता आम्ही जेवाय बसतोय. तर बघा घेवड्याची आमटी भात, आज काय भाकरी वगैरे नाही केले, नुसता भातच खाणार आहे. घेवड्याची आमटी आणि दही. तर चला या सगळे जेवायला.
तर ही घेवड्याची आमटी तर यांच्या इकडं बालुऱ्याची आमटी म्हणतात. तर भात आणि दही, तर या जेवायला सगळेजण.
तर मी जेवतच होते आणि ह्यानं काय केलं, पटपट खाऊन घेतलं आणि बाहेर खेळायला जायचंय म्हणून पटपट खाल्लं आणि गेला. नको जाऊ नको जाऊ म्हटलं तरी पण शेजारच्या पोराबरोबर खेळायचं म्हणून त्याला आवाज देत देत बाहेर गेला आणि पडला. मी इथंच बसून जेवत होते. तर बघा इथं एवढं लागलंय, खरचटलंय म्हणजे. आणि कुठं लागलं बाबू? इथं पण लागलं?
नाही.
मग कुठं लागलं दाखव. तर असा यांचा उद्योग आहे, ऐकतच नाहीत अजिबात. जाऊ नका म्हटलं तरी बाहेर जायचं आणि असा उद्योग वाढवलाय. आता सुट्ट्या लागल्या तर असा तापच आहे डोक्याला. आणि आता बघा झोपलाय कसा, तरी पण अजून बाहेर जायचंय खेळायला. एवढा पडलाय तरी त्याला काय नाही, बाहेर जायचंय खेळायला. आणि त्यामुळे रुसून बसलाय, म्हणतोय मला बाहेर जायचंय खेळायला. तर लागलंय तर आपल्याला गप्प बसावं ना. तर ही बर्नलची ट्यूब आहे. आता माझ्याकडे दुसरी कोणती हे पण नाहीये, क्रीम पण नाहीये. आता काय लावू काय समजेना. तर ही आहे एक क्रीम, तर ती लावते थोडीशी त्याच्या ह्याला. तर लाल असं चांगलं खरचटलं ह्या साईडला. कसा पडला काय माहीत, पायरीवरून पडलाय. आणि चला इथेच ब्लॉगचा एंड करते. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.